भारत दौऱ्यावर आलेले जमैकाचे पंतप्रधान डॉक्टर अँड्रू होलनेस आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यात शिष्टमंडळस्तरीय चर्चा, 4 करारांवर स्वाक्षऱ्या. जम्मू काश्मीरमध्ये विधानसभेच्या तिसऱ्या आणि अखेरच्या टप्प्यातील 40 जागांसाठी दुपारी 3 वाजेपर्यंत 56% अधिक मतदान. भारत चीन प्रत्यक्ष नियंत्रण रेषेवरील परिस्थिती स्थिर असली तरी सामान्य नाही. भारत कुठल्याही आकस्मिक संकटासाठी सज्ज, लष्कर प्रमुखांचं प्रतिपादन. राज्यात विधानसभा निवडणुकीत महायुतीचं सरकार येणार, मुंबईत कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना भाजपा नेते अमित शाह यांनी व्यक्त केला विश्वास. निवडणुकीच्या तोंडावर अफवा पसरवून सहानुभूती मिळवण्याचा विरोधकांचा प्रयत्न यशस्वी होणार नाही, उपमुख्यमंत्री अजित पवार यांची टीका. माजी खासदार संभाजीराजे छत्रपती यांनी स्थापन केलेली स्वराज्य संघटना आता महाराष्ट्र स्वराज्य पक्ष सप्तकिरणांसह पेनाची नीब या चिन्हावर आगामी विधानसभा निवडणूक लढवणार. मुंबई महानगरपालिकेच्या नायर रुग्णालयातील लैंगिक शोषण प्रकरणी कठोर कारवाईचे मुख्यमंत्र्यांचे निर्देश, अधिष्ठात्यांच्या बदलीचेही आदेश. लेबनॉनमध्ये ऑपरेशन नॉर्दर्न ॲरोच्या माध्यमातून हिजबुल्लाच्या तळांवर इस्रायलची कारवाई तीव्र. या कारवाईत 95 जणांचा मृत्यू झाल्याचा लेबनॉनचा दावा. भारत बांगलादेश यांच्यातला कानपूर इथं झालेला दुसरा सामना 7 गडी राखून विजय मिळवत मालिकाही भारतानं जिंकली. आणि पेरू इथं सुरू असलेल्या जागतिक कनिष्ठ नेमबाजी अजिंक्यपद स्पर्धेत भारताची 3 सुवर्णपदकांना गवसणी. पार्थ मानेला पुरुषांच्या वैयक्तिक तर सांघिक प्रकारात दोन्ही गटात भारताला.